야야야야 <목소리도> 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 थँक्यू पाठिंबा असेल तुम्हाला सव्वीस तारखेला मतदान आहे प्रकारे मुंबई मधून पाठिंबा मिळेल कोकण पदवीधरची निवडणुकीसाठी मी उमेदवार उभा आहे आणि तुम्ही बघताय फॉर्म भरताना सगळा जो कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे कोकण पदवीधरमध्ये लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला परिवर्तन करायचं आहे आणि तोच जोश आज फॉर्म भरताना कालच्या एका मेसेजमध्ये फक्त मेसेज दिल्यानंतरसुद्धा कोकणातनं संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी दाखवून दिले की पदवीधरची निवडणूक शिवसेना जिंकणार किशोरजी पण महाविकास आघाडीकडून रमेश कीर यांचं नाव देखील देखील अर्ज भरलेला आहे बघा लोकशाहीची प्रक्रिया ही अर्ज कोणी भरू शकतो आता काल परवा मध्ये महायुतीमध्ये पण भरपूर नावं होती आणि आता आज ती नावं कमी झालेली दिसतात त्यांच्यात पण अपक्ष वगैरे वेगवेगळे फॉर्म आले आहेत आणि म्हणून निवडणुकीचा माघार घेण्याची वेळ जिथपर्यंत आहे त्याच्यानंतर जे शिल्लक लागतील ते खरे उमेदवार आणि मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो की महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या ठिकाणी या कोकण पदवीधरमध्ये होणार हा विश्वास मला आहे यांनी माघार घेतली आधीच अर्ज भरायच्या आधीच नाही बोलणार मी तुम्हाला एकच सांगितलं की महा महायुती आणि महाआघाडी असाच संघर्ष या कोकण पदवीधर मध्ये राहणार आहे पण इथे एक संघर्ष पाहिलं म्हणाल भाजपचे कार्यकर्ते मोदी विरुद्ध ठाकरे विरुद्ध मोदी झाली कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्यानंतर या गोष्टी होत असतात परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी आवाज दिल्यानंतर मोदीचा आवाज बंद झाला इथे फक्त उभा